थंडीच्या दिवसात लहान बाळांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण त्यांची रोगप्रतिकारक शक्ती तितकीशी विकसित झालेली नसते. त्यामुळे त्यांना लवकरच संसर्गाचे आजार होण्याचा धोका असतो. यामुळे या दिवसात शक्यतो लहान बाळांना उबदार कपडे घालावे. तसंच थंडीत बाळांना आंघोळ घालावी का हा प्रश्नही अनेक पालकांना सतावत असतो. बालरोग तज्ज्ञांच्या मते तुमचं बाळ हे तीन महिन्यांपेक्षा लहान असेल तर त्याला एक दिवसाच्या अंतरानं आंघोळ घालावी. एक दिवस कोमट पाण्यानं बाळाला फक्त स्पंजिंग करावं. या उलट बाळ तीन महिन्यांपेक्षा मोठं असेल तर तुम्ही बाळाला दररोज आंघोळ घालू शकता. मात्र हे करताना एक गोष्ट महत्त्वाची, ती म्हणजे बाळाला आंघोळ घालताना कधीही जास्त गरम पाणी वापरू नये, कारण यामुळे बाळाच्या त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जातं, त्यामुळे बाळाची त्वचा कोरडी होते. बाळाला नेहमी कोमट पाण्यानं आंघोळ घालावी. तसंच बाळाला सात ते आठ मिनिटांपेक्षा जास्त वेळ आंघोळ घालू नये.